वाई पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब भरणे यांनी वाईतील गोसावी समाजाच्या युवकावर प्राणघातक हल्ला होऊन देखील पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला नाही. त्यामुळे येथील पोलीस निरीक्षक यांची बदली करावी. तसेच वाईतील गोसावी समाजाबाबत जर कोणतीही घटना घडली तर याची जबाबदारी पूर्णपणे पोलीस निरीक्षकांची असेल, असा इशारा RPI गवई गटाचे जिल्हाध्यक्ष संजय गाडे यांनी दिला आहे. तसेच गोसावी समाजातील युवकांना मारहाण करणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्याकडे त्यांनी केलेली आहे. यावेळी गोसावी समाज व RPIचे कार्यकर्ते उपस्थित होते.
गुन्हेगारांना पाठीशी घालण्यासाठी जर ते मोर्चा काढत असतील तर त्यांचं स्वागत SPने करावं. आम्ही मात्र लोकशाहीच्या संविधानिक मार्गाने जातोय. साधी बाब आहे, आम्ही कुठल्याही आमदाराचं, खासदाराचं, नगरसेवकाचं, पॉलिटिक्स लीडरचं नाव घेतलेलं नाही. आम्ही कुणावर आरोप केलेले आहे, आम्ही फक्त आरोप सिनियर PI Balasaheb भरणेंवरती केलेले आहेत. तर एवढं वातावरण चिघळवलं जातंय म्हणजे या सगळ्याच्या पाठीमागं सिनियर PI Balasaheb भरणेंचा हात नाही तर अख्खा सहभागाचा आहे, हे अधोरेखित होतंय. याची नोंद जिल्हा पोलीस अधीक्षक आणि प्रत्यक्ष आम्ही आयजींनाही कळवलेलं आहे, त्यांनी घ्यावी. त्यांनी मोर्चा कसा काढायचा हा त्यांचा प्रश्न आहे. मात्र या कुटुंबाला जर न्याय मिळाला नाही, प्रचलित कायद्यानुसार 307चे गुन्हे दाखल झाले नाहीत, तर सकाळीच जो जखमी आहे त्याची बायको इथं शेजारी उभी आहे, तिने सकाळी सांगितलं मी लहान लेकरासंग SP कार्यालयाच्या बाहेर पेटवून घेईन, ही तिची भूमिका आहे. त्यामुळे कुणी मोर्चा काढावा, लोकशाहीत त्यांना अधिकार आहे. आम्ही कुणावरही टीका टिप्पणी करणार नाही. नव्हे, आमचा वाद कुणाबरोबर नाहीच.